भाजप सरकार जे आहे ते गोरगरिबाच्या चुलीत त्यांनी पाणी ओतलेलं आहे आणि साहेब आम्हाला अन्नधान्य देतात मोरवून. जे गरिबांची वाटाघाट काय, राखेल मिळत नाही किंवा धान्य मिळत नाही, पेन्शन लोकांची बंद झाली, चार चौघी बाय. गोरगरिबाची दया येणार नाही. आम्हाला अकरा ठुकर करून आम्हाला वाट दुसरी दाखवाल्यात.
भाजप सरकार फसवतंय आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा आमचा पक्ष निवडून आला पाहिजे.
ए, आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा.